हॅलो गुड मॉर्निंग सर हो बोलतोय चंद्रपूरवरून बोलून राहिलो सर राजूरकर हा बोला सर विनायक बांगडेला तिकीट झाली सर जायर काय सर आपला कॅन्डिडेट प्युअर आहे ना सर महाराष्ट्रामध्ये अशी एकही जागा नाही सर चंद्रपूर मध्ये शुअर आहे ना सर तुम्ही जे म्हणताय तिकडे मुकुल वासनेकरशी बोलून घ्या माझ्याकडून पूर्ण समर्थन आहे पण काही इच्छा लोकांना साहेब समजत नाही साहेब आम्ही पूर्ण साहेब मी म्हणून नाही सर देखे देखे मी तुमच्या बरोबर आहे या सगळ्या विषयामध्ये समजून घ्या मुकुल वाचण काहीच नाही सर तुमच्या पुढे काहीच नाही सर तुम्ही पूर्ण महाराष्ट्र सांभाळता सर मुकुल माझ्या इथे कोणी ऐकायला तयार नाही खूप प्रयत्न केला मी सुद्धा राजीनामा द्यायच्या मनस्थितीमध्ये जरा बोलून घ्या तिकडे वाचले का ना सांगून दे साहेब खूप परेशान साहेब तो शीट क्लिअर आहे ना साहेब यांना जड जात काय जाते माहित नाही साहेब तुम्ही जरा बोला बाजू बांधा वडिटिव्ह सांगा बाजू मांडायला वडेट्टीवार साहेब होसंडी आता मागे लागले काहीच नाही ते आता तो या सीटचा फायदा सर होसिंड साहेबांना आहे ना आणि मानिकराव ठाकरेला आम्ही काय बोलणार सर साधारण कार्यकर्ते सर आम्हाला काही सुभाष होऊन सांगितलं नाही नाही आम्हाला वडेट्टीवार सांगितले आमच्या मनातली तळमळ आहे साहेब तुमची आणि माझं मत सारखा पण करू काही ते कोणी मजा ऐकत नाही अशी परिस्थिती नाही सर तुम्ही महाराष्ट्र एवढे सर मोठे पदावर आहेत ना सर जे करायचं बोललं पाहिजे आता काय सर काय करणार आहे सर तेवढी मोठी शीट सर, सर जाणार ना? जा ना, ना, ना सर त्या बांगड्याला सांगणार की मी रेडू शकत नाही जास्त त्यांना समजा बांगडे कि काय आहे सर मला सर काहीतरी चेंज करा सर बांगडेला भेटू सांगाय बांगड्याला सांगून काही फायदा नाही ना सर त्यांना समजायला पाहिजे तिकीटच नव्हती घ्यायला साहेब पाहिजे एवढी मोठं खासदार क्षेत्र आहे साहेब सांगा तुम्ही थँक्यू सर थँक्यू आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट नवनवीन डिझाईनचे फॅन्सी एलईडी फॅन्सी मीटर हँडलवेट लाईट इंडिकेटर फुट रेस हँडलवेट मीटर फॅन्सी लिव्हर एलईडी पट्टी टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण एक वेळ अवश्य भेट द्या टॉप ऑटोमोबाईल हिंगोली गेट नांदेड i <laughs>